आंबेडकरमध्ये आहोत आणि असं राजकारण केलं जातीपातीचं राजकारण आहे आणि या रॅलीमध्ये दलित आणि मुस्लिम देखील या ठिकाणी आहे. बऱ्याच वर्षापासून जरी संघाचं आणि भाजपचं आणि दलित आणि मुस्लिमांचे विचारधारा कुठेतरी एकत्र असली, परंतु या ठिकाणी प्रशांत परिचारकच्या नेतृत्वाखाली ही सर्व समाज एकत्रित आहे. आणि तशाच पद्धतीने आपल्यासोबत काय नेते मंडळी आहेत, त्यांना काय वाटतंय आता, कशी काय म्हणजे आता ह्या रॅलीवर काय समजावं?
एकदम छान वातावरण आहे आणि 100% कमळ फुलणार आहे पंढरपूरमध्ये.
बर, आता कुठेतरी असं म्हटलं जातं की एका साईडला मराठा उमेदवार असल्यामुळं फटका बसू शकतोय.
नाही, अजिबात नाही. आता दिसतंय का आपल्याला, आता समोरच दिसतंय सगळं.
बर, आणि असं म्हटलं जातं की जातीपातीचं राजकारण केलं जातं आणि जरी जरी मुस्लिम हे पूर्णपणे भाजपच्या विरोधात असल्यामुळे कुठे
हे काय मुस्लिम आहेत का, मुस्लिम नेते आहेत का आमच्यासोबत?
मालक जिकडं तिकडं आम्ही
हा,
बर
कमळाची माणसं आम्ही सगळी, काय सुद्धा फरक पडणार नाही.
बर, आता असंही म्हटलं जातंय की भाजपला तेवढा तगडा उमेदवार भेटलेला नाहीये आणि मराठा समाज आहे तो एका बाजूला होईल आणि इतर समाज एका बाजूला, त्याच्यामुळं इथं मालकांना फटका बसू शकतोय.
असं आता मी स्वतः मराठा समाजाचा आहे, असं काही नाहीये.
बर
फक्त हे सोशल मीडियावरती ते जाणीवपूर्वक काय गोष्टी करतात, ह्याच्या पलीकडे त्यांच्याकडे काही नाहीये. हा जो तुम्हाला जनसमुदाय दिसतोय हाच बघा ना तुम्ही, जनसमुदाय सांगू शकतो तुम्हाला की येणारा गुलाल कुणाचा आहे तो. त्यामुळे असं काय नाही, फक्त गैरसमज करायचं काम चालू आहे, त्याच्या पलीकडे काही नाही.
बरं, आता कशा पद्धतीनं आपले हे नगरसेवक आणि नगराध्यक्षाच्या जो पदासाठी जी महिला आहे ते काय किती मतांनी येतील किंवा लीड येतील, कसं काय होईल नेमकं?
हे बघा तुम्ही आता, तुम्ही सगळी मीडिया आहे, तुम्ही बघताय, कमीत कमी 20 ते 25 हजार मतांनी श्यामलताई शिरसाट यांचा विजय होईल हे आम्ही ठाम सांगतोय.
पण आता काही ठिकाणी असं म्हटलं जातंय की रस्ता तसं निष्कृत दर्जाचं नाही, एवढ्या वर्षी सत्ता होती परंतु पंढरपूरचा बऱ्यापैकी विकास झालेला नाहीये असं मत आहे त्यांचं.
पंढरपूरचे नगराध्यक्ष कोण होते त्यांना विचारा की तुम्ही पहिल्यांदा. गेले 7.5 वर्ष कोणी नगराध्यक्ष पद बसवलं होतं त्यांना विचारा.
आणि असंही म्हटलं जातंय की रस्ते तेवढेच पुरतं नेते मंडळी ज्यावेळेस मुख्यमंत्री वर येतात आणि लाईटिंग त्या रस्त्याने केली जाते, परंतु जर तुम्ही प्रॉपर गल्लीमध्ये गेला किंवा वार्डामध्ये गेला तर जसे तशी परिस्थिती आहे.
नाही नाही नाही, असं काही नाहीये. कसं आहे, रस्त्याचं थोडं काम चालू झालं की थोडी धूळ उडणार आहे, थोडं काय काय गोष्टी होणार आहेत. असं काय रेडीमेड रस्ता आणून काय टाकू शकत नाही. तर रस्त्याचं काम चालू थोडी धूळ उडणारच आहे, तेवढा थोडा त्रास थोडा होणारच आहे. तुम्ही काय असं होऊ शकत नाही की बाबा रस्ता आणलाय आणि रात्री टाकलाय, असं काय होणार आहे का? त्यामुळे काय नाही, फक्त निगेटिव्ह काय गोष्टी सांगितल्या जातात. आणि तुम्हाला एवढं सांगतो, यांचं फक्त सोशल मीडियावरतीच काय चालू आहे, ग्राउंड लेवलला काही यांच्यावर काही नाहीये, काही नाहीये. म्हणून ही जर निगेटिव्ह काय गोष्टी आहे,
आमचा विजय निश्चित आहे, आमचा विजय निश्चित आहे.
म्हणजे पंढरपूर मंगळवेढामध्ये जसं समाधान आवताडे जसं निवडून आले तशाच पद्धतीनं या नगरपालिकेच्या ह्याच्यावरही कमळ फुलणार काय?
प्रचंड बहुमताने, प्रचंड बहुमताने कमळ फुलतोय पंढरपूर.
100%, 100%, 100%, 100%,
100% विजय होणार.
100% कमळ फुलणार.
100% कमळ.
तर अशा अशा पद्धतीनं पंढरपूर मंगळवेढामध्ये जसं समाधान आवताडे निवडून आले भरघोस मताने, तशाच पद्धतीनं नगरपालिकेच्या ह्याच्यावरती देखील भाजपची सत्ता येणार आणि कमळ या ठिकाणी फुलणार असं यांचं मत आहे. आणि राहिला प्रश्न की सुधारणा करण्याचा, तुम्ही किती सुधारणा केल्या, काय केल्या, असं यांचं मत आहे. पहिले तुम्ही दाखवा, नंतर आमचं दाखवतो, अशा या पद्धतीनं बोललं जात आहे.